नमस्कार मंडळी तुम्ही कधी लक्षात घेतली आहे का की आपली नाभी ही केवळ शरीराचा एक भाग नाही तर आपल्या जीवनाची गुरु किल्ली आहे जसे की तुम्हाला माहिती आहे की बाळ आईच्या गर्भात वाढते तेव्हा त्याला त्याची सर्व शक्ती पोषण आणि ऊर्जा आईच्या नाभीतून मिळते याचा अर्थ नाभी हे जीवनाचे पहिले दार आहे म्हणूनच असे म्हटले जाते की आपले नशीब बदलण्याचे रहस्य आपल्या नाभीत लपलेले आहे शास्त्रांमध्ये याचा उल्लेख आहे भगवान विष्णूंच्या नाभीतून एक कमळ निघाले आणि त्याच कमळावर भगवान ब्रह्मा प्रकट झाले ज्यांच्यापासून संपूर्ण विश्वाची निर्मिती झाली कल्पना करा की सृष्टीची सुरुवात जिथे झाली तिथे किती अद्भुत रहस्य लपलेले असेल आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक असा उपाय पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट मध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा तो जर उपाय तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी केला तर तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकते झोपताना तुम्हाला फक्त तुमचा हात हळुवारपणे तुमच्या नाभीवर ठेवावा लागेल आणि दोन जादुई शब्द म्हणावे लागतील विश्वास ठेवा गरिबी दुःख आणि संकटे तुमच्या आयुष्यातून हळूहळू नाहीशी होतील माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर येतील तुमचे घर सुख आणि समृद्धीने ऐश्वर्याने भरून जाईल कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही हा सोपा उपाय तुमची ऊर्जा जागृत करतो आणि संपूर्ण विश्वाच्या शक्ती तुमच्याकडे आकर्षित करतो जेव्हा तुम्ही तुमचा हात तुमच्या नाभीवर ठेवता तेव्हा तुमची सर्व एकाग्रता आणि लक्ष तिथे केंद्रित होते आणि तिथेच तुमचे नशीब बदलू लागते आता प्रश्न असा आहे की ते दोन शब्द कोणते आहेत तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण जोपर्यंत तुम्हाला हे रहस्य पूर्णपणे समजत नाही तोपर्यंत त्याचा कोणताही परिणाम होणार नाही करून पहा मानव आयुष्यभर कठोर परिश्रम करतात काही शेतात घाम गाळतात काही नोकरीत काम करतात आणि काही व्यवसायात दिवस रात्र काम करतात पण प्रत्येकाला त्याच्या मेहनतीचे फळ पाहायचे तसे मिळत नसते पण खरं सांगायचं तर बहुतेक लोकांना त्यांच्या पात्रतेनुसार काही मिळत नाही अनेकांना उदरनिर्वाह करण्यासाठीही संघर्ष करावा लागतो का, का कारण त्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाही वैश्विक शक्ती त्यांना साथ देत नाही आणि जोपर्यंत त्यांना हा आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी रिझल्ट कमीच मिळतात पण आणखीन एक सत्य आहे जर योग्य वेळी योग्य उपाययोजना केल्या तर नशीब बदलू शकते भाग्य चम चमकू शकते ज्यांना संपत्ती मिळाली नाही त्यांच्या आयुष्यातही आनंदाचा वर्षाव होऊ शकतो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे जीवन कधीही पूर्वीसारखे राहणार नाही तुम्हाला वर्षानुवर्षे ज्याची कमतरता आहे मग ती पैसा असो प्रेम असो लग्न असो मुले असो किंवा जीवनातला कोणताही आनंद असो ती हळूहळू पूर्ण होऊ लागेल पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा हा उपाय करत असताना तो कोणासोबतही शेअर करू नका जर तुम्ही तो दुसऱ्याला सांगितलात तर त्याचा परिणाम नष्ट होईल म्हणून तो गुप्त ठेवा आता जास्त उशीर न करता ते दोन चमत्कारिक शब्द कोणते आहेत ते, आहे ते पाहूया आपल्या हिंदू धर्मात असंख्य मंत्र आणि स्तोत्रे आहेत हे फक्त शब्द नाही तर दैवी शक्तीचे स्तोत्र आहेत फक्त भक्तीने त्यांचे पठण केल्याने आपल्या जीवनातील समस्या दूर होऊ लागतात मनाला शांती मिळते शरीराला बळ मिळते आणि आनंद आणि समृद्धीचा मार्ग मोकळा होतो या उपायाने तुमचे मन एकाग्र होईल आजार आणि दुःख नाहीसे होतील तुम्हाला सांसारिक सुखे मिळतील सर्वात महत्वाचे म्हणजे माता लक्ष्मी तुमच्या घरी येईल आणि कायमची राहील लोक अनेकदा दिवस रात्र कठोर परिश्रम करतात परंतु पैसा त्यांच्या सोबत राहत नाही कठोर परिश्रम करूनही माता लक्ष्मी त्यांच्या घरात कायमची राहत नाही परंतु या उपायानंतर लक्ष्मी तुमच्या हातात राहील संपत्ती येईल आणि कायमची तुमच्या सोबत राहील आता कल्पना करा की जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात वर्षानुवर्षे रेंगाळणारी जुनाट समस्या असेल पैशांची कमतरता असेल किंवा तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या असतील तर हा उपाय तुमच्यासाठी वरदान ठरेल जर तुमच्याकडे पैशांची कमतरता असेल तर तुमचे जीवन संपत्तीने भरून जाईल इतके की ते हाताळणे कठीण होईल जर तुमच्या वैवाहिक जीवनात कलह असेल किंवा लग्न होत नसेल तर लवकरच तुमचे लग्न होईल आणि तुमचे नाते अधिक गोड होईल जर तुम्ही सतत आजारी असाल मग ते मधुमेह हृदय मूत्रपिंड किंवा एकृताच्या समस्यांसाठी गंभीर आजार असो तर हा उपाय तुमचे आरोग्य सुधारण्यास मदत करेल हे काही काल्पनिक नाही अनेकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि काही दिवसातच त्याचे सकारात्मक परिणाम दिसले आहेत त्यांचे जीवन बदलले आहे म्हणून मी तुम्हाला विनंती करते की हलके घेऊ नका जेव्हा तुम्ही हे श्रद्धेने आणि भक्तीने आचरणात आणाल तेव्हा माता लक्ष्मी आणि विश्वाच्या शक्ती तुमच्या बाजूने काम करू लागतील बरेच लोक कर्जात बुडाले आहेत ते कर्जाच्या ओझाने अधिकाधिक दबले जात आहेत जर ते त्यातून बाहेर पडू शकत नसतील तर त्यासाठी एक उपाय आहे सर्व उपाय एक एक करून समजावून सांगते पहिला उपाय आजारी लोकांसाठी आहे हो जर तुम्ही दिवसभर आजारी असाल सतत रुग्णालयात जावे लागत असेल त्यासाठी एक उपाय आहे तुम्हाला फक्त तुमचा हात तुमच्या नाभीवर ठेवावा लागेल आणि दोन शब्द बोलावे लागतील लक्षपूर्वक ऐका रात्री झोपताना तुम्हाला फक्त एक लवंग घ्यावी लागेल हो फक्त एक लवंग झोपताना ती लवंग तुमच्या नाभीवर ठेवा ती लवंग तुमच्या नावीवर ठेवा आणि लवंगावर हात धरून फक्त दोन शब्द म्हणा आणि ते दोन शब्द आहेत काळजीपूर्वक ऐका तो शब्द म्हणजे ओम रीम हा एक शक्तिशाली बीज मंत्र आहे या शब्दाचा अर्थ विश्वाच्या शक्ती आहेत विश्वातील विश्वा सर्व शक्ती ओमशी जोडल्या गेल्या आहेत आणि दुसरा म्हणजे रीम हा आरोग्य आणि शक्तीचा बीज मंत्र आहे आता ते कसे करायचे ते काळजीपूर्वक ऐका रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या नाभीवर एक लवंग ठेवा डोळे बंद करा नाभीवर हात ठेवा आणि तुमच्या सर्वात श्रद्धेच्या देवतेचे म्हणजे जर ते तुमचे कुटुंब देवता भगवान भोलेनाथ किंवा बजरंगबली किंवा श्री गणेश किंवा स्वामी समर्थ ज्यांच्यावर तुम्ही सर्वात जास्त विश्वास ठेवता त्यांचे ध्यान करा आणि नंतर या मंत्राचा जप करा विश्वास ठेवा तुमचे सर्व आजार काही दिवसातच दूर होतील तुम्हाला एक दीर्घ श्वास घ्यावा लागेल सात दीर्घ श्वास घ्या आणि प्रत्येक श्वास सोडताना या मंत्राचा तीन वेळा जप करा कल्पना करा की नाभीतून सोनेरी प्रकाश बाहेर पडत आहे आणि शरीरातील प्रत्येक आजार जळत आहे तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल माझ्या शरीरातील सर्व वेदना निघून जात आहेत हे तुम्हाला मानावे लागेल कारण तुमचे संपूर्ण शरीर नाभीशी जोडलेले आहे विश्वाच्या सर्व शक्ती एकमेकांशी जोडलेल्या आहेत विश्वास ठेवा तुम्हाला स्वप्नात ही कल्पना केली नसेल इतका आराम मिळेल तुम्ही रुग्णालयात जाणे थांबवाल तुमच्या आरोग्यात चमत्कारिक बदल दिसतील हा उपाय नक्की करून पहा दुसरी गोष्ट म्हणजे कर्जमुक्तीसाठी काळजीपूर्वक ऐका मित्रांनो ते दोन शब्द कोणते आहेत आणि कोणती कृती करायची आहे पहा तुम्हाला थोडे गंगाजल घ्यावे लागेल रात्री झोपताना त्या गंगाजलाचे दोन थेंब तुमच्या नाभीत टाका हो तुमच्या नाभीत दोन थेंब टाका बऱ्याच लोकांना गंगाजल मिळत नाही म्हणून स्वच्छ पाणी वापरलं तरी चालेल पूर्णपणे स्वच्छ पाणी घ्या आणि त्यांचे दोन थेंब तुमच्या नाभीत टाका तुम्ही हा उपाय कोणत्याही मंगळवारी किंवा बुधवारी रात्री करू शकता तुमचा उजवा हात तुमच्या नाभीवर ठेवा आणि ओम श्रीम नम हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे त्या मंत्राचा अकरा वेळा जप करा आणि कल्पना करा की तुमचे सर्व कर्ज धूळ खात जाईल तुमच्या पायाखाली चिरडले जाईल हा उपाय एकवीस दिवस सतत करा यामुळे तुम्हाला आर्थिक अडचणींपासून मुक्तता मिळेल तुमचे आरोग्य सुधारेल हा महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार धन्यवाद जय महालक्ष्मी